नमस्कार मित्रांनो मित्रांनो राज्य सरकारने एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटीचा जो काही अतिवृष्टी पॅकेज जाहीर केलेला आहे, त्यामध्ये पीक विमाधारक शेतकऱ्यांना सतरा हजार रुपये प्रति हेक्टरी देण्याचा निर्णय घेण्यात आलेला होता आणि त्याच शेतकऱ्यांचे पेमेंट स्टेटस अपडेट झालेले आहेत. तुमचं अपडेट झालं आहे का, ते कसं पाहायचं ते आज या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. तसेच आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया.
तर शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी मोबाईलमध्ये गुगल क्रोम ब्राउझर ओपन करायचा आहे. गुगल क्रोम ब्राउझर ओपन केल्याच्या नंतर सर्च या ऑप्शनमध्ये P M F B Y असं सर्च करायचं आहे. P M F B Y search केल्याच्या नंतर या ठिकाणी पाहू शकता तुम्ही, प्रधानमंत्री फसल बीमा योजना पहिली लिंक ओपन झालेली आहे. या लिंकवरती क्लिक करून लिंक ओपन करून घ्यायची आहे. लिंक ओपन झाल्याच्या नंतर या ठिकाणी आपण पाहू शकता, प्रधानमंत्री फसल बीमा योजनेची ऑफिशियल वेबसाईट ओपन झालेली आहे. त्यामध्ये पाहू शकता तुम्ही साइन इन, रजिस्टर, खाली आला तर या ठिकाणी फार्मर कॉर्नर, तर या ठिकाणी पहा, नीट पहा, फार्मर कॉर्नर या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला लॉग इन फॉर फार्मर या हिरव्या बटनावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर येथे आपल्याला शेतकऱ्याचा मोबाईल नंबर एंटर करायचा आहे. मोबाईल नंबर एंटर केल्याच्या नंतर आपल्याला कॅप्चा फिल करायचा आहे. कॅप्चा फिल करून घेतल्याच्या नंतर रिक्वेस्ट ओ टी पी या बटनावरती क्लिक करायचं आहे. आता या ठिकाणी एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, ज्या शेतकऱ्याने एकापेक्षा जास्त फॉर्म भरलेले असेल एका मोबाईल नंबरवरती, त्या शेतकऱ्यांना या ठिकाणी आधार नंबर विचारला जाईल, तर आधार नंबर एंटर करून घ्यायचा आहे. जर एकच फॉर्म भरलेला असेल तर direct O T P send होईल. तर रिक्वेस्ट ओ टी पी या बटनावरती क्लिक करायचं आहे. रिक्वेस्ट ओ टी पी या बटनावरती क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला ओ टी पी एंटर करून घ्यायचा आहे. ओ टी पी एंटर केल्याच्या नंतर आपल्याला सबमिट या बटनावरती क्लिक करायचं आहे. सबमिट या बटनावरती क्लिक केल्याच्या नंतर या ठिकाणी शेतकऱ्याची डिटेल्स ओपन झालेले आहे, म्हणजे फार्मर डिटेल्स. या ठिकाणी शेतकऱ्याचं नाव आलेलं आहे आणि मोबाईल नंबर. खाली आला तर तुम्ही पाहू शकता, पॉलिसी डिटेल्समध्ये आपल्याला वर्ष सिलेक्ट करायचं आहे, इयर. त्यानंतर आपल्याला सीझन, या ठिकाणी कोणत्या वर्षाचं पीक विमा पाहायचा आहे ते वर्ष सिलेक्ट करून आपल्याला सीझनमध्ये खरीप सिलेक्ट करायचं आहे, जर खरीपचं पाहायचं असेल. जर रब्बीचं पाहायचं असेल तर रब्बी सिलेक्ट करा. त्यानंतर आपल्याला खाली यायचं आहे. खाली आल्याच्या नंतर या ठिकाणी पाहू शकता तुम्ही, पॉलिसी नंबर समोर आपल्याला टोटल क्लाइम पेड दिसत आहे, त्याच्यासमोर आपल्याला झिरो अमाऊंट दिसत आहे. तर या ठिकाणी या शेतकऱ्याची कुठलीही क्लाइम म्हणजे पेड केलेलं नाही, म्हणजे पैसे मंजूर झालेले नाहीत. जर पैसे मंजूर झालेले असेल तर या झिरोच्या ठिकाणी आपल्याला अमाऊंट दिसेल. ती अमाऊंट जर चेक करायची असेल तर टोटल क्लाइम पेड या रेड बटनावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. रेड बटनावरती क्लिक केल्याच्या नंतर या ठिकाणी पाहू शकता तुम्ही, फार्मर नेम म्हणजे शेतकऱ्याचं नाव आलेलं आहे. त्यानंतर application number, claim type, loss percentage, टोटल क्लेम अमाऊंट. तर या ठिकाणी तुम्हाला तुमच्या बँक खात्यामध्ये किती अमाऊंट ट्रान्सफर केलेली आहे ते सुद्धा या ठिकाणी दिसतं. तर या ठिकाणी या शेतकऱ्याच्या अकाउंटमध्ये कोणतेही पैसे पाठवलेले नाहीत, त्यामुळे अमाऊंट झिरो दाखवित आहे. जर तुमचा पीक विमा जर मंजूर झालेला असेल किंवा तुमच्या अकाउंटला जर जमा झालेला नसेल तर या ठिकाणी मंजूर पीक विमा अमाऊंट झिरोच्या ठिकाणी दाखवेल आणि तीच अमाऊंट जर आपल्या अकाउंटला क्रेडिट झाली किंवा नाही झाली पाहण्यासाठी टोटल क्लेम पेड या बटनावर जाऊन तुम्ही आता पाहिलं तसं पाहू शकता. तर अशा प्रकारे हा शेतकऱ्यांसाठी महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा.